सगळे फडावरती राया तुम्हाला माहिती असते. तर ते राया पूजा करीत बसले होते. लहान होतं, 2008ची गोष्ट आहे. आणि त्यावेळेला माझ्याकडे कुठलं गंध लेवायला, त्यांच्याजवळ जाऊन बसायचं गंधाच्या वेळेला. खळं पडलं या म्हणायचे ते, खळ गंधाचं खळ. आणि गंध लेवायला गेला, हरिपाठ चालू आमचा सगळ्याचा मिळून स्नानानंतरचा. आणि मग हरिपाठात प्रमाण आलं, सत्य सत्य मित हरिपाठ जैसी कळीकाळ त्यास न पाय दृष्टी, रामकृष्ण उच्चार अनंतराशी तप पापाचे कळप पळती पुढे. आणि तेवढ्यात काय झालं होतं, दिंडी निघायच्या आधी काही माणसं पुढे निघाली होती. मारुतीरायाने सांगितलं, ऐका बरं, पापाचे कळप पळती पुढे. ही दिंडी सोडून पुढे जाणार हे पापाचे कळप आहेत. असो, मला ते नव्हतं सांगायचं. तर भगवंताच्या नामचिंतनानं पाप जवळच येत नाही. पापाचे कळप पळती पुढे, नाही ती माघारी नाही उरी परताया. जीवन जगत असतानाचा नामाचा लाभ आहे. वसो न शके पाप. दुसरा लाभ काय? जाय त्रिविध तो ताप. जीवनातला त्रिविध ताप जातो. ऐका म्हणजे ऐका म्हणतोय म्हणजे अधिकार नाही तेवढा, पण आता तुम्ही ऐकायलाच बसलात म्हणून म्हणायलो ऐका. तर त्रिविध ताप म्हणजे आपल्या जीवनात दुःख येण्याचे हे तीन दरवाजे. तीन तापाशिवाय दुसऱ्या मार्गाने जीवनात दुःखच येऊ शकत नाही. कुणी सांगावं कुठलं दुःख या त्रिविध तापाच्या चौकटीच्या बाहेरून येतं? बोला, कुठलंच दुःख नाही. एक तर दुसऱ्याकडून आपल्याला त्रास होतो म्हणून दुःख होतं, नाही शरीरातूनच कुठली तर गुडघा दुखला, अंग दुखलं, ताप आली, अमुक झालं तमुक झालं, याचं दुःख होतं. नाही तर निसर्गाकडून जे आपत्ती येतात त्याचं दुःख होतं आपल्याला. याच्या व्यतिरिक्त दुसरं काही दुःख होतं होत नाही. रोग आध्यात्मिक ताप आहे. अंगी प्रगटे रोग व्याधी तेनी आहळले तापे बुद्धी. निळोबाराय वर्णन करतात की नाही? हा कोणता ताप आहे? आध्यात्मिक ताप आहे. भूती उपद्रव दिधला ताडीला अथवा निस्तेजिला. भूतांकडून म्हणजे दुसऱ्याकडून होणारा ताप. कोणीतरी शिव्या दिल्या, कोणी आपली निंदा केली, कोणी आपल्याला उलट बोललं, कोणी आपल्याला मारहाण केली, याच्यामुळे होणारा जो त्रास आहे तो आधी भौतिक आहे. कुत्रं चावलं, बैलानं मारलं, मच्छर चावून डेंग्यू झाला, हे काय आहेत सगळे आधी भौतिक ताप आहेत. आध्यात्मिक रोगानं वगैरे होणारे अधिदैविक अतिवृष्टी का अनावृष्टी, या पद्धतीनं या त्रिविध तापानं जीव दुःख भोगत असतो. आणि भगवंताच्या नामचिंतनाचा परिणाम जाय त्रिविध तो ताप. त्रिविध तापातून आपल्याला मुक्ती मिळते. हे नामाचा पाचवा लाभ झाला. आणि सहावा लाभ तुकोबाराय सांगतात, ज्या मायेनं सगळ्या जगाला नाचवलंय, नाचवते का माया? मग कोणाला अहंकार मध्ये घुसवून नाचवलं, कोणामध्ये दुराचार घुसवून नाचवलं, कोणामध्ये पाप भावना घुसवून नाचवलं, कोणामध्ये कपट घुसवून नाचवलं, कोणाकडे न्यूनगंड आहे, कोणाकडे अहमगंड आहे, या पद्धतीनं वेगळ्या वेगळ्या विकारांना आपल्या शरीर मनामध्ये घुसवून त्या मायेनं आपल्याला नाचवलंय. पण तुका म्हणे माया होय दासी लागे पाया, नामधारकाच्या अंतःकरणावर त्या मायेचा प्रभाव होत नाही. कस काय होत नाही? कारण त्या नामावर मायेचा प्रभाव नाही. अवघाच्या काळ ग्रासियला काळी, एकची निराळे हरीचे नाम. त्याच्यावर मायेचा प्रभाव नाही. एक देवावर मायेचा प्रभाव नाही, दुसरं देवाच्या नामावर मायेचा प्रभाव नाही. थोडं म्हणायचं झालं तर देव सुद्धा मायेचा आधार घेतो कधी कधी, प्रकृती स्वामधिष्ठाय, पण नामाला मात्र मायेचा यात किंचित बाध होत नाही. आणि म्हणून हे नाम जे कंठात घेतात त्यांना सुद्धा ती माया बाधत नाही. तुका म्हणे माया होय दासी लागे पाया, ऐसे विठोबाचे नाम उच्चारिता खंडे जन्म. या सहा लाभानं आपल्याला भरून टाकणारं हे भगवंताचं नाम आहे. म्हणून तुकोबाराय या अभंगातून नामाचं महत्व सांगतायत. खरं पाहता की.